नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Anil Pise, agronomist, Kan Biosys private limited, Pune. अ, आज आपण चंदूभाऊ यांच्या शेतामध्ये अ, आलेलो आहोत. अ, त्यांना आपण व्हायटरमोन आणि ताबा याची स्प्रेमध्ये आपण त्यांना रिकमेंडेशन दिलं होतं. अ, एक सहा दिवसा अगोदर त्यांना आपण अ, ते रिकमेंडेशन दिलं होतं. त्याच्यानंतर स्प्रे केल्यानंतर त्यांना त्याचे काय अनुभव आले किंवा त्यांना काय रिझल्ट आला ते आपण त्यांच्या शब्दात ऐकून घेऊयात. दा- आपलं नाव सांगा.
माझं नाव चंदू केशवराव देशमुख, राहणार पारध बुद्रुक, शाहूराजा. आमच्या शेतीमध्ये आठशे सदुसष्ट अंकुर कंपनीचा वाल लावलेला आहे. त्यांची ह्या साहेबाचं प्रोडक्ट दिल्यामुळे त्याची ब्रँचेस आणि शेंगाची क्वालिटी हिरवीगार झालेली आहे. असा आम्हाला त्या ताबा आणि व्हॅटरमोनचा अनुभव आलेला आहे. जास्तीत जास्त प्रमाणात त्या औषधीचा किंवा फवारणीचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा.
धन्यवाद.